मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते टोळबुद्रुक मोहल्ला तलाव सुशोभीकरणाचे भूमिपूजन. काँग्रेसी विचारधारेला सोडचिठ्ठी देत बहुसंख्य मुस्लिम बंधू भगिनींचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. खाडीपट्ट्यातील उर्वरित गावांची पाणीपट्टी माफ करण्याचे मंत्री गोगावले यांचे आश्वासन. MIDCच्या रासायनिक जलप्रदूषणामुळे बाधित असलेल्या 13 गावांना ज्याप्रमाणे शासनातर्फे 90 कोटी पाणीपट्टी माफ केली जाते, त्याच धर्तीवर खाडीपट्ट्यातील पलीकडच्या तीरावरील उर्वरित गावांची पाणीपट्टी देखील माफ करण्यासाठी येत्या अधिवेशनातून प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक येथील विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्ताने आले असताना उपस्थित ग्रामस्थांना दिले आहे. शुक्रवार 28 फेब्रुवारी 2025 रोजी शिवसेना वखूर पंचायत समिती गणतर्फे महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक मोहल्ला येथे तलाव सुशोभीकरणाच्या कामाचे भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मंत्री गोगावले दाखल होताच ग्रामस्थांच्या वतीने खालुबाजा फटाक्यांची आतषबाजी व पुष्पवृष्टी करीत त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी गोगावले यांनी ग्रामदेवता श्री टोळजाई मातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमाला गोगावले यांच्या समवेत शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, उद्योजक सीताराम उभारे, कृष्णा सुकूम, दिलीप उकिरडे, राहुल कदम, बहुसरपंच बीना पारदी, सौ शीतल खराळे, एकनाथ सुकुम, समीर वजगरे, नरेश पिंगळे, राजू सकपाळ, अहमद माटवणकर इत्यादी पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोगावले यांच्या माध्यमातून या तलाव सुशोभीकरणासाठी जवळपास 3 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच या कामाला सुरुवात होणार असल्याने विभागातील ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होत आहे. त्याचप्रमाणे खाडीपट्ट्यातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्नावर मात करण्यासाठी जलजीवन मिशनची आणलेली 12 कोटींची योजना, 4.5 कोटी खर्च करून केलेले मुख्य महामार्गाचे काम यासह गोगावले यांच्या माध्यमातून खाडीपट्ट्यात सुरू असलेल्या इतर अन्य विकास कामांचा धडाका पाहून त्यांच्या या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून गेले अनेक वर्ष काँग्रेसी विचारधाराला मानणाऱ्या टोळबुद्रुक येथील बहुसंख्य मुस्लिम बंधू भगिनींनी या प्रसंगी मंत्री गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यामध्ये उद्योजक जुनेद जलाल यासह अदनान जलाल, इमदाद जलाल, इनायत उबारे, रईस वारेकर, रजाक मापकर, जलील परकार इत्यादी अनेक मुस्लिम भगिनींचा देखील समावेश होता. या मुस्लिम भगिनींच्या वतीने मंत्री गोगावले यांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. मी जातपात मानत नसून फक्त माणूस म्हणून प्रत्येकाला मदत करीत असतो आणि आपल्या कार्यकाळात एकही हिंदू मुस्लिम तणाव आपण निर्माण होऊ दिला नाही, यावेळी यापुढेही होणार नाही अशी खात्री गोगावले यांनी यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांना दिली आणि सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत केले. या विभागातील माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत व माजी उपसभापती सोहेब पाचकर यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे खाडीपट्ट्यातील अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न व विकासकामे मार्गी लावण्यास सुरुवात झाल्याबद्दल भागातील ग्रामस्थांकडून त्यांना धन्यवाद देण्यात येत असून सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. या कार्यक्रमाला खाडीपट्टा विभागातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.
परंतु तुम्ही मंडळींनी वाट पाहिली की ह्या वेळेला भरत शेठ निवडून येतात का नाही म्हणून तुम्ही वाट बघत आहात. अरे आणि माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या मुस्लिम बांधवांना, आम्ही कधी दुजाभाव करत नाही, केला पण नाही, पुढेही करण्याचं कधी मनात नाही आमच्या. परंतु तुम्हा लोकांना समजणं गरजेचं आहे की ज्या ज्या वेळेला तुम्हा लोकांना इतर आमदारांनी किंवा कोणी वेगवेगळे काही शब्दरचना वापरली त्यावेळेला आम्ही तुम्हाला सामोरं गेलो आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं की गेल्या 15 वर्ष आपण आमदार आहे, एकही कुठली भानगड नाही आपल्या आपसामध्ये, आम्ही कामच करत राहिलो आणि म्हणून लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळेला आम्हाला निवडून दिलं. त्याबद्दल मी पहिलं तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो, कारण चौथ्या वेळेला निवडून दिलं म्हणून मी मंत्री झालो आणि आज मंत्री म्हणून आज या मोहल्ल्यामध्ये आलेलो आहे. खरं म्हणजे हे काम संघर्षमय वातावरणामधूनच मंजूर केलं आपण आणि देत असताना काही थोडा संघर्ष झाला, पण त्यातून चांगलं घडतंय. मंडईची तुम्हाला नळ पाणी पुरवठा योजना या संपूर्ण ग्रामपंचायतीला दिली ना आपण, टोळ आणि दाभोळ म्हणजे तुमच्या तिथपर्यंत कोपऱ्यापर्यंत. मंडई 1 कोटी नाही, 2 कोटी नाही, 12 कोटी रुपये. म्हणजे थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे तुमच्या लोकांनी. ज्यावेळेला हा समोरचा रस्ता खराब झाला त्यावेळेला पण आपण 6.5 किलोमीटरचा रस्ता किती पैसे टाकले होते? 4-4.5 कोटी रुपये आपण तेव्हा, आता परत खराब होत चाललाय, आता परत आम्हालाच करायला पाहिजे.
पण तुम्ही आता तिथे विचार केलात का नाही?
तर मंडळी या भागातली, या विभागातली, या गावातली, वाडीतली, वस्तीवरची जवळजवळ सगळी कामं आपण करतोय.
आता उद्या समजा फक्त आम्हाला विनाकारण आज पाणी नाही भेटणार.
आम्ही काय तुमच्याकडे मागतोय, 5 वर्षातनं एकदा आशीर्वाद.
हो, पण आज दिवसभर सकाळपासून बंद होता ना, मग आता केलं का नाही?
बाकी तुम्हाला कोणावर काय प्रसंग आला, कोणावरती अडीअडचण आली, कोण आजारी असलं तरी आम्ही सगळे व्यासपीठावर असणारी मंडळी तुमच्यासोबत असतो.
आता थोडी काय तुमच्या आम्ही आमच्या लोकांना किती त्रास द्यायचा, तुमच्याकडे करत नाही.
आम्ही कधी तू कुठल्या जातीचाच कुठल्या धर्माचाच कधी पाहत नाही. आम्ही माणूस आहे एवढं आम्ही समजतो. आणि म्हणून आज हा जो पक्षप्रवेश होणार आहे हा एक वेगळ्या प्रकारचा याचा मेसेज जाणार आहे. कारण आम्ही या संपूर्ण महाड, माणगाव आणि पोलादपूर जेवढे जेवढे मूल्य आहेत त्या सगळ्या मूल्यातल्या लोकांना जेवढं शक्य आहे तेवढं सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो. तेव्हा आम्ही कधी मागं पुढं पाहत नाही आहे. म्हणून शोएब पाचकर सारखा आमचा एक कार्यकर्ता आम्ही पंचायत समितीला निवडून आणून त्याला उपसभापती केला, तेव्हा ती ओपनची सीट होती, पण आम्ही कधी तो दुजाभाव केला नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज जो प्रवेश करताय हा तुमच्या आयुष्याला आणि या भागातल्या विभागाला एक वेगळी कलाटणी देणारा असणार आहे. कारण तुमच्या मनामध्ये जे काय शंका कुशंका त्या सगळ्या काढून टाका, कारण आमच्याकडनं चुकीचं कधी होणार नाही आणि आमचे कार्यकर्ते कधी करणार नाही.